गाय पृथ्वीवरील सर्वात पवित्र प्राणी आहे. दूध केवळ पौष्टिकच नाही, तर ते सात्विक आहे. ते मन आणि शरीराला शुद्ध करते. गायीच्या सेवेने आपल्या पूर्वजांची आत्मा शांत होते असे मानले जाते. गायीचे दूध, गौमूत्र आणि शेण यांचा वापर आयुर्वेदात औषधी म्हणून केला जातो. गायीच्या शेणामध्ये अग्नीचे तत्व असते, म्हणून ते यज्ञ आणि हवनात वापरले जाते. गौशाळा केवळ गायींचे निवासस्थान नाही, तर ते एक आध्यात्मिक केंद्र आहे. गायीबद्दल काही अनोख्या तथ्यांबद्दल तुम्हाला माहिती आहे का? गायीला खरोखरच रंग दिसतात, पण त्या काळ्या आणि पांढऱ्या रंगांमध्ये फरक करू शकत नाहीत. गायीच्या हृदयाचे वजन सुमारे 4 ते 5 किलो असते आणि ते प्रति मिनिट 60 ते 70 वेळा धडकते. गायीच्या पोटात 4 पोटे असतात, ज्यामुळे त्या कठीण अन्नही सहज पचवू शकतात. गायीच्या डोक्यावर असलेल्या शिंगांमध्ये त्यांच्या आरोग्याची माहिती साठवलेली असते. गायीचे दूध केवळ मानवांसाठीच नाही, तर ते अनेक जीवांसाठी पोषक आहे. गायी ही एक अशी प्राणी आहे, जी आपल्या जीवनाला अनेक प्रकारे समृद्ध करते. म्हणूनच गायींचे संरक्षण आणि सेवा हे आपले कर्तव्य आहे. गौशाळा हे केवळ गायींसाठीचे निवासस्थान नाही, तर ते समाजाच्या सेवेचे एक मोठे केंद्र आहे. Shri Ram Gaushala येथे आम्ही गायींची सेवा, संरक्षण आणि संवर्धन करतो. येथे गायींना उत्तम आहार, आरोग्य सेवा आणि प्रेमळ वातावरण मिळते. पण हे सर्व आपल्या सहकार्यानेच शक्य आहे. गायी ही आपल्या संस्कृतीची धरोहर आहे. तिची सेवा ही धर्माचा एक भाग आहे. Shri Ram Gaushala येथे आम्ही हे पवित्र कार्य करत आहोत. तुम्हीही या कार्यात सहभागी व्हा. तुमचे दान आणि आशीर्वाद यामुळे आम्ही आणखी गायींचे जीवन सुंदर बनवू शकू. संपर्क करा Shri Ram Gaushala, Manjri, phone 9822312925.